अंबरनाथ तालुक्यातील नेवाळी या ग्रुप ग्रामपंचायतमध्ये आज शुक्रवार दिनांक 16 मे 2025 रोजी सकाळी 12 वाजता ग्रामपंचायत कार्यालय नेवाळी येथे श्री कुणाल धोंडू जाधव यांची बिनविरोधपणे सरपंचपदी निवड झाली. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय जिल्हा परिषद सदस्य ठाणे श्यामदादा पाटील, सरपंच माननीय सरपंच सौ पूजा मधुकर जाधव, माननीय सरपंच सौ खुशाली साईशेठ पाटील, तसेच माननीय उपसरपंच निलेश म्हात्रे, माननीय उपसरपंच शमील जाधव, एकनाथ पाटील, समाजसेवक भगवान जाधव, नरेश गायकवाड, साईशेठ पाटील, सुनील जाधव, माननीय उपसरपंच किरण भोईर, ग्रामसेवक वैभव पडवळ साहेब, कर्मचारी माया जाधव, आकाश गायकवाड, अमित जाधव इत्यादी अनेक मान्यवर व ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत कर्मचारी व सामाजिक राजकीय मंडळी उपस्थित होते.
जाधव यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक घेण्यात आली. त्यामध्ये कुणाल धोंडू जाधव यांचा एकमेव नामनिर्देशन पत्र या ठिकाणी प्राप्त झाला. सदरचा अर्ज सन्माननीय अध्यक्ष यांनी वैध ठरवला आणि त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली.
आमच्या ग्रुप ग्रामपंचायत नेवाळीचे उपसरपंच पदाची निवडणूक पार पडली आणि ही निवडणूक आमच्या सर्व सभासदांनी बिनविरोध केली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. आपण पाहिले असेल की जे कोणी सरपंच झाले असतील, उपसरपंच झाले असतील, प्रत्येकाने आपल्याहून जो शब्द दिला होता, जे ठरलं होतं त्याप्रमाणे प्रत्येकाने राजीनामा देऊन पुढील जो कोणी सभासद असेल त्या सर्व्हिस दिली. त्याबद्दल सर्व मी सरपंचाचे सुद्धा विशेष आभार व्यक्त करतो. आपण पाहिलं असेल की आता पुढील काही दिवसामध्ये पाऊस येणार आहे आणि नेवाळी नाका म्हणजे सध्या आपण पाहतो की दिवसेंदिवस खूप झपाट्याने लोकवस्ती वाढते. त्यामुळे घनकचऱ्याचे प्रश्न असतील किंवा रस्त्याचे असतील, MSCBचे लाईटचे असतील, हा एक आव्हानात्मक कार्य आहे. तरी पण आमचे जे काही सरपंच झाले असतील त्यांनी त्या पदास योग्य न्याय देऊन जे काही समस्या असतील ते सोडवण्याचा प्रयत्न केला आणि पुढील काही दिवसात आमच्या सरपंच पदाची सुद्धा निवडणूक होणार आहे आणि ती सुद्धा एकमताने होईल अशी मी सर्वांना ग्वाही देतो. तसेच जे काही आता उपसरपंच आणि उपसरपंच असतील हे दोन्ही एक मताने काम करतील आणि जे काही लोकांच्या समस्या असतील तेही सोडवण्याचा प्रयत्न करतील.